Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उपवासासाठी बटाटे वापरून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातच सगळ्यात उपवासाच्या पदार्थात सोपा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे बटाट्याचा शिरा. विशेषतः कुठल्याही उपवासाला चालणारा, अळणी उपवासाला उत्तम, झटपट होणारा आणि पोटभरीचा. चला फटाफट पाहूया. तर उपवासासाठी बटाट्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी 3 बटाटे उकळून घेतलेले आहे. उकळलेले बटाटे गार झाल्यानंतर आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. सोललेले बटाटे आपण किसणीवर किसून घेणार आहोत किंवा तुम्ही मॅशरच्या मदतीने एकसारखे केले तरी चालतील, पण मॅशरने मॅश करताना आपल्याला एक ही काळजी घ्यायची आहे की त्यामध्ये गुठळी अजिबात नको राहायला. त्यामुळे किसणीवर किसलेले अतिउत्तम, कारण की यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि आपला जो उपवासासाठी आपण शिरा बनवतो तो अगदी मऊसूत आणि लुसलुशीत होतो. बटाटा किसून झाल्यानंतर आपल्याला हाताच्या मदतीने एकसारखा करून घ्यायचा आहे. आता आपण शिरा करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया साजूक तूप. तर इथे साधारण मी पोहे खायचे 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप मला थोडं कमी वाटतंय, थोडंसं तूप अजून घेऊ. तूप मेल्ट झालं आहे. सगळ्यात आधी यामध्ये इथे मी बेदाणे घेतलेले आहे, ते आपण तळून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता बेदाणे छान मस्त शेंगदाण्यांसारखे फुललेले आहे. तळलेले बेदाणे आपण एका वाटीत काढून घेऊ. याच प्रकारे आपण बदामचे काप घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालतील, ते देखील आपण थोडेसे तुपामध्ये परतून घेऊ. तळलेले बदाम आपण बेदाण्यांसोबत काढून घेऊ. तूप जर आपल्याला कमी वाटत असणार तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवावं. तूप जर कमी पडलं ना तर शिरा खाली लागण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण घालूया हे जे बटाटे मॅश करून ठेवलेले आहे ते घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि मंद आचेवरती बटाटे आपण छान परतून घेऊ. बटाटे जर उकळलेले असतील तर मोजून 5 ते 7 मिनिटांमध्ये खूप छान हा शिरा बनून तयार होतो. टिफिनसाठी, छोट्या भूकसाठी एक नंबर. आपल्याला याला सतत चाळ देत राहायचा आहे, नाहीतर बटाटे खाली लागून करपू शकतात. साधारण 5 ते 6 मिनिटे मंद आचेवरती बटाटे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. गरज पडल्यास थोडंसं तूप घालावे. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेले आहे आणि किंचित रंग देखील बदललेला आहे. आता ह्या स्टेजवर बरेच जण यामध्ये दूध घालतात, पण मी दूध न घालता यामध्ये साखर घालणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये दूध घालून 5 मिनिटं शिजवला तरी चालेल. आता यामध्ये घालूया आपण साखर. तर इथे मी साधारण पोहे खायचे 4 ते 5 चमचे साखर घेतलेली आहे.
साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. बटाटे तसे पण गोडच असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी घालावे. पण तुम्हाला जर गोड आवडत असल्यास तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. व्यवस्थित साखर आपण बटाट्यांमध्ये मिक्स करून घेऊ. साखर घातल्यामुळे शिरा किंचित मऊ झालेला आहे. साखर व्यवस्थित विरघळली आहे. मला साखर थोडी कमी वाटते, त्यामुळे 3 ते 4 चमचे साखर पुन्हा घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. माझ्या इथे शिरा थोडा गोडच आवडतो सगळ्यांना, त्यामुळे साखरेचं प्रमाण वाढवलं आहे. आणि साखर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम लो, झाकण ठेवून 2 मिनटं आपण एक वाफ काढून घेऊ. साधारण 2 मिनटं झाले आहे. शिरा पाहू आपण. मस्त व्यवस्थित खूप पटकन हा शिरा बनतो. तुम्हाला जर असं वाटत असणार तुपाचं प्रमाण कमी आहे आणि शिरा खाली लागतोय तर थोडंसं तूप सोडावे त्यामध्ये. आता यामध्ये घालूया आपण ड्राय फ्रूट्स आणि वेलची पूड घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपला मस्त लुसलुशीत बटाट्याचा शिरा बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. हा शिरा कुठल्याही उपवासाला चालतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.